नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे चौधरवाडी या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, टोटल ब्याण्णव गट पूर्ण झाले. सेमी थरार आपल्याला पाहायला मिळतच आहे. काही नंदी फायनलसाठी पात्र देखील झाले. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये ज्या बैलानं गुलालासाठी संघर्ष केला, खूप दिवस संघर्ष केला, खूप मैदान संघर्ष केला असा पिंटू शेट मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल आज मित्रांनो फायनलसाठी पात्र ठरला आणि गुलालाचा संघर्ष आज संपला. याच मैदानामध्ये सलग तीन मैदान एक नंबरचा मानकरी ठरलेला कॉकटेल आज पुन्हा एकदा फायनलसाठी पात्र ठरला आणि आज पुन्हा एकदा फायनलच्या गुलालासाठी सज्ज झालेला आहे. तर मित्रांनो, हार जीती होतच असते, पण त्यानं पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की पळणारा बैल कधीच थांबत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये एक आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर देखील सेमीला पळालेला आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो आट्या आणि तट्टीची लढत झालेली आहेत. अतिशय सुंदर असं सर्व गाड्या धावल्या आणि या सेमी क्रमांक चारमध्ये निकाल थोडा वेगळाच दिसला. तो म्हणजे आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक नऊमधून सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊमधून धावलेली गाडी विजयी झालेली आहे मित्रांनो. म्हणजेच की आज आपल्या लाडक्या दश अक्रम हिंदकेसरी बकासूरचा थोडक्यात पराभव झाला. अतिशय सुंदर असं भारत आणि बकासूरमध्ये काटाकीर लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल दुसऱ्यानेच घेतला मित्रांनो. असो, हारजीती होतच असते. बकासूरला आपल्या पुढच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया आणि नक्कीच कमबॅक करेल लवकरच, अशी आपण सेवागिरी महाराजांच्या मनापासून प्र प्रार्थना करूया. दोन्ही नंदी चांगल्या रीते पळाले, शेवटी हारजीती होतच असते. तर कॉकटेलला फायनलसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद.